नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनाथ शिंदेंनी बंड केलं त्यावेळेस त्यांना बंडामध्ये साथ देणारे आमदार आता नाराज झाले आहेत. एकनाथ शिंदेंनी स्पष्ट सांगितलं होते की सत्ता आल्यास तुम्हाला मंत्रिपद देऊ, मात्र काल मंत्रिपदाचा शपथविधी सोहळा पार पडला आणि या ठिकाणी मंत्रिपद मिळालं नसल्यामुळे शिंदे गटातील आमदार नाराज झाला आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या पक्षातील विविध पदाचा राजीनामा दिला आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शिंदे गट शिवसेनेला मोठा धक्का मिळाला आहे. एकनाथ शिंदेंनी मंत्रिपदाचं प्रॉमिस पाळलं नाही, त्यामुळे तीनदा आमदारकी भूषवणाऱ्या नरेंद्र भोंडेकर यांनी मोठा निर्णय घेतला आहे. नेत्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही, ते नाराज झाले असल्याची चर्चा आहेत. अशातच शिवसेनेच्या आमदाराने थेट राजीनामा दिल्याची बातमी भंडारा येथून आली आहे. महाराष्ट्रात आज काल मंत्रिमंडळाचा विस्तार होत होता आणि त्याचवेळी शिंदे सेनेला मोठा धक्का बसला आहे. तीनदा आमदार म्हणून निवडून येणारे शिवसेनेचे नेते आणि भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिवसेना उपनेते व विदर्भ समन्वयक पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांना मंत्रिमंडळाचे आश्वासन दिले होते, मात्र एकनाथ शिंदेंनी फसवल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आहे आणि एकनाथ शिंदेंनी मंत्रिपदाचं जे प्रॉमिस दिलं होतं ते पाळलं नसल्यामुळे त्यांनी आपल्या शिंदे गटातील शिवसेनेच्या विविध पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे भोंडेकर हे नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार धरू लागली आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.